आम्ही आता असं इकडनं आता परत खाली जाणार.
घरी चालू करायचं.
हां, दोन.
इथे गौरीची भेट बनवतायत निलेश.
Hello everyone, welcome to Mom and Jerry YouTube channel. आज दिवस आहे गौरी आगमनाचा आणि इथे जसवीरा रेडी होते आहे. तिचे डॅडी तिला रेडी करतात. मी पण आता रेडी झाली आहे आणि आता आम्ही निघू.
काय नाही, दुसरं काय?
दोन्ही मंगळ घातले ते टाईट कर अजून गळ्याबरोबर.
आज जसवीराचे डॅडी जसवीराला रेडी करतायत.
काय हसतोय बोका.
नाही, मॅच करायचं ना बाबू. तुझं ड्रेस बघ कोणत्या कलरचा आहे.
डार्क ग्रीन हा. पावडर नाही लावली.
पाडून जरा जरा.
वर जरा वर वर. आजचा व्लॉग असणार आहे गौरी आगमनाचा. तर आता आम्ही सगळे रेडी झालोय आणि निघतोय गौरी आणण्यासाठी. आणि इथे जेरी पण रेडी झालेली आहे. हाय.
आम्ही दोघींनी मॅचिंग केलं आहे.
एक मिनिट हा. हे बघ, चल ये. इथे हे सगळं सामान ठेवलंय. वहिनी आणि मी चाललोय. <laughs> याच्यामध्ये सगळं सामान घेतलेलं आहे, अगरबत्ती, फुलं वगैरे, नैवेद्याचं. आणि ही 5 प्रकारची झाडं आहेत, प्रत्येकी 2-2 घेतलेली आहेत. तर आता आम्ही निघतो.
व्हिडिओ काढतोय, व्हिडिओ चालू आहे.
भरपूर आहे. चलो.
चलो जेरी हाय.
हाय करा, हाय करा, हाय.
गौरी आवाहनाच्या पद्धती निरनिराळ्या प्रांतानुसार प्रचलित आहेत. काही घरात चांदीच्या, पितळेच्या किंवा मातीच्या मुखवट्यावर तर काही जण मूर्तीवर गौरीचे आवाहन करतात. काही प्रांतात गौरी शंकराची पत्नी मानून पूजा करण्यात येते, तर काही ठिकाणी वनस्पतीची रोपटी पूजेसाठी वापरतात. आजच्या दिवशी दोन गौरींमधील एक गौर म्हणजे लक्ष्मी घरातच असते, दुसरी बाहेरून आणतात आणि तीच ज्येष्ठ गौरी घरात आणताना तिचाही उल्लेख लक्ष्मी असाच केला जातो. ही गौर वाहत्या पाण्यातून आणण्याची प्रथा आहे. तिचे विसर्जनही वाहत्या पाण्यातूनच केले जाते. आता आम्ही सर्वजणी निघालो विहिरीजवळ. विहिरीजवळ येऊन पोचलोय आणि पाऊस पण भरला आहे. दरवर्षी थोडा तरी पाऊस पडतोच, तर आम्ही पावसाच्या आधी पूजा करून घेतो.
<laughs>
आता आम्ही जिथे आहोत तिथे एक छोटीशी विहीर आहे आणि त्याच्या बाजूने हा छोटासा ओढा गेलेला आहे. आता इथे गौरी पूजन जिथे करणार आहे तिथली जमीन साफ करून घेत आहेत, गवत वगैरे काढून घेत आहेत आणि त्यानंतर विहिरीचं पाणी काढणार आहे आणि त्याच पाण्याने ही जमीन थोडीशी सारवून तिथे रांगोळी काढून नंतर आम्ही पूजा करणार आहे.
सगळ्यांना
नाही, ती आधी शेण सारवू दे.
परत मागणार तुला.
नाही, पूजा करताना तर पाहिजे ना.
नाही ओळखलं मग बघतोय म्हटलं आवाज देतोय बघतोय.
हातात पण घे ना थोडस असं हातात घ्यायचे.
रांगोळी काढूया.
आला आला.
हे घे गं.
हे असंच ना विडा?
ते घुसली ना त्यामध्ये.
हाय हाय.
लाईफ बना.
तिला जायचंय.
यश तांब्या त्याच्यातले त्याच्यात होत, त्या तांब्यात अर्ध होतला तरी चालेल.
भरला.
कोणाची छत्री होती?
नाही
ताई, माची सांडली आहे का? हा, आणली ते बघा.
आणले मॅच.
नको आहे.
ए दादी, हे काढ. हे नंतर काढावं लागेल पाणी परत एकदा.
काढायला लागेल. नाही, राहू दे.
हाय गण्या, से हाय.
हाय.
अरे बापरे, घंटी कोणाला येते वाजवायला?
Subscribe to my channel. हा ऐकणारा काका, तो नाही ऐकणारा काका.
हे बघ, ह्याच्यात हे. काय रुकाला म्हणते फुल आहे.
तो खुळा काका, हा शाना काका. हा खुळाच आहे म्हणा, पण ऐकतो.
काय?
झालंय ना ताई? झालंय ना?
काय नेटवर्क येत नाही करतायच तरी काय? काहीतरी शॉर्ट चांगला वाटेल तर घ्यायचं. नवीन आहेस तुम्ही पण का? हा, मी फक्त फोटोग्राफी करतो ना. हे तुमच्यासारखा असा हात बी चालूचा मला माहित नाही.
जेरी, हाय.
पाणी सोडायला ना नैवेद्याला.
सोडलंच ना तांब्या घेत आहे ना तुझ्याकडे?
ठीक आहे, ठीक आहे.
आता हळदीच्या गौरीची पूजा करून झालेली आहे. आता नैवेद्याला पाणी सोडून झालं की नंतर आम्ही एकमेकींना हळदी कुंकू लावून घेणार आहे आणि सगळ्यांना गुळाचा नैवेद्य वाटणार आहे. आणि त्यानंतर जी 5 झाडं आणलेली प्रत्येकी 2-2, त्यातील 5 झाडं रवळीमध्ये घेणार आहे आणि त्याचसोबत विडा पण घेणार आहे आणि उरलेली 5 झाडं इथेच जिथे पूजा केलेली आहे तिथेच ठेवणार आहे.
जेरो जेरो, खाली नको उतरू, मी फोटो काढूया. मगासारखा फोटो काढूया.
तेच म्हणते, माझा लेक कसं नाही आला.
इथे सगळेजण एकमेकींना हळदी कुंकू लावून घेत आहेत.
असंच पाय पडू ना, ते खाली वाकू.
नको बाई, नाही पडला तरी चालेल, भावना पोचल्या.
खाली वाकू तिथेच पाहुणा.
भावना
कसली वाट आहे बघ.
एकदम
तेच ते. ए बाबू, लोक प्रसाद वाटा रे गुळ.
सुयश कुठे आहे तो? सुयश.
सगळ्यांचे घे एकत्र.
तो पण तिकडून एकत्र कर. काकी, वैशा काकी, तो गुळ एकत्र दे इकडे.
या खऱ्या गौराबाई. ए, आमचा फोटो येऊ दे इकडे बघ, तो फोटो काढतो.
इथे सगळ्यांनी उभं राहा, मी एक फोटो क्लिक करतो.
बंदूक कशाला?
जेरी, गो there.
चिकन आहे का? नको दिला.
नको ना?
नको पिलू, थांब.
तुला लावलं वैशाने?
पडली.
कालच फोटो दिला तिकडे दगडा.
इकडे हात कर.
बरोबर 7 जणी झालो बघ.
बघ मग. अगे इकडे हात कर, अशी काय तू
कांचारलीस की अजून वेळ, अजून 2 दिवस आहे.
असं काय काकी आहे ना तुम्ही?
मला वाटतंय 2 वेळा झालेला आहे.
2 वेळा लावून ना.
तिसरी बार छुटेगा नाही बाय.
ह्यात लेखी आहेत, ह्यांच्या पाय नको पडू, त्या पडतील आपल्या.
हम्म? चप्पल आता. नाही, घे ना सर, एक तर
दे यांच्याचकडे दे, ते पण उचल.
एक फोटो काढतो सगळ्यांनी हा?
ए थांब.
हा.
हे वाटा
आजचा दिवस.
हो.
नाही.
वाटायचं काम तू. जेरी.
हाय हाय.
डबल घे, डबल घे, डबल घे.
चांगली आहे रे.
ही काय एवढी माणसं उभी आहे? ये हर वाट सगळ्यांना.
ए, चला सगळ्यांनी लाईन उभं राहा.
हा थांब, पहिला प्रसाद घ्या रे.
अरे वाट पटापट.
तुला पाहिजे?
गुळ आहे ना जरा.
गौराबाईला काय डायबिटीस आहे की?
गोड खायला ते नको वाटतं. थोडसच द्या.
पानाचा चिकटलेलं गेलं.
इथं बाबा फारच डाईट
पोटाय मारले की माझ्या.
ते पडेल आधी. मोठे मोठे ते ठेव.
तो काका घेतो बघ, काका आला बघ, काका आला बघ.
थांब थांब, तू तिथेच थांब, तू चिखला देऊ नको, माझ्या कपड्यांची वाट लागते.
दादा दादा
सुकं ठेवलंय वाटतात तिला.
हे दुसरे युट्यूबर पुढे आहेत,
ऊन आलं, ऊन आलं.
परमनंट युट्यूबर. वेगवेगळ्या टाईपची शूटिंग घ्यायची. हे बघा कशी शूटिंग घेतात, पाण्याची शूटिंग घेतात.
जा पाण्यात जा, उडी मारून काढ.
त्यांच्या रील आम्ही टॅग करूच. जास्त.
2 मिनिटात मी पाय धुवून येतो. 2च मिनिट.
सगळ्यांना नैवेद्य वाटून झालेला आहे आणि आता यातली 5 झाडं मी माझ्यासोबत रवळीमध्ये घेते आणि विडा घेते आणि त्यानंतर तोंडामध्ये पाणी घेऊन हळदीची गवर घेऊन घराच्या दिशेने आम्ही जाणार आहे.
आपली रवळी कुठे आहे?
ही घंटी गाठ सोडायला हवी होती.
ते ठेवतो ना.
आधी ते तांब्याची गाठ सोड.
हे हळदी कुंकाचं इथेच ठेवायचं ना पुड्या?
हो,
हा, त्या पुड्या आतमध्ये गेल्या ना.
चला तोंडात पाणी घ्या.
पाणी तोंडाचंही भरायला लागेल ना आता.
हात धु आणि चूळ भर.
<laughs>
होय, त्या पुड्या इथे ठेवायच्या ना.
तोंडात पाणी घेऊन गप बसा.
घे बस आता.
हे आधी हे सोड.
<laughs>
इल इल
इलय इलय.
रुपाताई विसर्जन पर्यंत राहणार आहे की?
लाईफ मध्ये 5 मिनिटं तरी गप राहतील.
आमचं पण आहे ना परवा विसर्जन. हे पण गेलं.
हम्म,
काय?
लाईफ मध्ये 5 मिनिटं तरी गप राहतील आता.
गप राहते.
नाही ग.
राहावा तरी पण.
हा हो, आमचा गणपती फुल चढेल. आम्ही एकटेच ना.
नाही काय असं दावा पकडला पकडला नाही. <laughs>
काय म्हणता?
तेव्हा तिकडे मागे.
गरम आहे.
थांब,
तोंडातून घे.
थोडस घे, जास्त घेऊ नको.
थोडं थोडं हळूहळू घेतो.
काय झाले तुझे पण तेवढे.
तर मी या तुमचो बाबलो. तर आजच निघाला येता इकडून नदीवरून. हे घे. आता आधी करेल पुढची शूटिंग मी आपल्या मध्ये करतो.
सावकाश.
हा गुंडा बनेगा तुम लोग.
जेरू, हाय हाय हाय.
लाईट मला
दोन छत्र्या असतील.
दोनच घेऊन घेऊ ना आपण.
राहू दे, राहू दे, त्याच्यातच काढू नको ते. ते सगळं. हा, ठेव वर, हा. काय करतास तू?
हळदीच्या गौरीचं आगमन झालेलं आहे आणि आता पूजा वगैरे करून तिला नैवेद्य दाखवणार आहे.
देतो देतो, कपडे देतो. किती पाहिजे तुला? एक, दोन?
तर इथे आमची नैवेद्याची तयारी चालू आहे. म्हणजेच आम्ही गौरीची भेट आहे ती केळीच्या पानामध्ये गुंडाळतोय आणि ती आमच्या आवाटामध्ये आम्ही प्रत्येक घरात देऊन येणार आहे.
इथे गौरीची भेट बनवतायत निलेश.
टोटल 11 घरात द्यायला लागतं, त्यामुळे 11 बनवले असे 11.
दाखव ताट इकडे जवळ. आणि इथे आमचं खेळ चालू आहे. दोघं जण गेम खेळत आहेत मोबाईलवर आणि त्याच्याबरोबर खिमटी खाणं पण चालू आहे. आता आम्ही थोड्या वेळाने भाकरी वाटायला जाऊ.
आता गौरीला नैवेद्य दाखवून झाला आहे आणि गौरीची भेट जी आहे ती आम्ही आवाटातल्या प्रत्येक घरामध्ये देऊन येतोय.
वाटून घेऊया भाकरी.
तुला एक दे आणि तुला पूर्ण ती जेवते तिथे.
इथे हा लेफ्ट साईडला आमचा वाडा आहे.
जाताना
हे बघ, हे इथे दोडकं आहे.
हा.
हा
हे बघ, कारले बघ.
हा, हे बघ कारली पण आहे. दाखव, हात धर, हात धर कारलीला.
व्हिडिओ मध्ये येणार.
मस्त. आणि इथे एक भेंडी पण लागली आहे. आमच्या आत्तेचं गार्डन मस्त ना.
हा रे.
चल. हा हा, इकडे इकडे चल. हे इकडे बसलेत आरामात नवरा बायको.
हा.
हे घे आता तर व्हिडिओ चालूच आहे. असं एक हे
ये लवकर. ती नुसती धावपळ तिची.
व्हिडिओ मध्ये क्लिप क्लिप येतील ना. आले आले. ए हो,
काय काय गौरीची भेट.
जेवायला बसलास? बस रे. नाही नाही, गणपतीचा घेतो. इकडनंच घेतो, म्हणजे जेवण दिसणार नाही. नाही नाही, असं घरी जाताना नव्हतं.
गौरीची भेट.
जेवायला बसले? या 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 या. त्यांना एक दे.
वहिनी, हो वहिनी, वहिनी, तुम्ही जेवलात ना? त्या वहिनी हळदी कुंकू लावा.
इथेच थांबून घे घरात जाताना.
जा. जेवलात तर?
मी जेवून आलो. मी जेवून आलो.
अरे जेवताय? जेव जेव.
तुम्ही जेवलात?
नाही ना, ताई झाल्याच्या नंतर. आम्ही आता असं इकडनं आता परत खाली जाणार.
घरी जाणार.
हां, दोन. मामी मामी.
आज कसा काय होता? भेट भेट. हा, मी म्हणता ते म्हणता आणि फोटो काढताय आणि
व्हिडिओ आहे इथं.
हा हा.
काय वाटतं गणपतीला?
होय.
मागे ते आपलं घर आहे.
तर असं आमचं गौरीची भेट वाटून झालेली आहे आणि हे शेवटचं घर आहे. त्यानंतर आम्ही घरी जाणार, जेवून घेणार. आणि हा आजचा व्लॉग पण मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या.